चूल आणि मूल या जंजाळातून बाहेर येऊन आता महिला पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. परीक्षेच्या निकालात मुली मुलांना मागे टाकताना दिसतात. आता विधानसभेच्या निकालातही महिला महत्त्वाची भूमिका निभावताना दिसणार आहेत, कारण मुंबईतील एकूण 36 मतदारसंघांपैकी तब्बल 24 मतदारसंघांमध्ये पुरुषांपेक्षा महिलांनी जास्त मतदान केलंय. महिला मतांच्या वाढलेल्या या टक्क्याचा कुणाला फायदा होणार हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. कुलाबा मतदारसंघात पुरुष मतदारांपेक्षा महिलांच्या मतांचं प्रमाण सर्वाधिक झालंय. कुलाबामध्ये पुरुषांपेक्षा 5.15% अधिक महिलांनी मतदानाचा हक्क बजावलाय, तर अणुशक्तीनगरमध्ये पुरुषांपेक्षा 3.10% अधिक महिलांनी मतदान केलंय. आता पुरुषांपेक्षा महिलांचं मतदान अधिक झालेले 24 मतदारसंघ कोणते ते सविस्तर पाहूयात. पहिला मतदारसंघ दहिसर. पुरुषांचं मतदान 58.6%, महिलांचं मतदान 58.65%. दुसरा मतदारसंघ मागाठाणे. पुरुषांचं मतदान 58.78%, महिला मतदान 60.4%. दिंडोशीमध्ये पुरुषांचं मतदान 56.93%, महिलांचं मतदान 58.83%. कांदिवली पूर्वमध्ये पुरुषांचं मतदान 54.62%, महिलांचं मतदान 54.95%. चारकोपमध्ये पुरुषांचं मतदान 57.66%, महिला मतदान 57.88%. मालाड पश्चिममध्ये पुरुषांचं झालेलं मतदान 54.51% तर महिलांचं मतदान 55.39%. गोरेगावमध्ये 55.27% पुरुषांनी मतदान केलंय, तर 56.1% मतदान महिलांचं झालंय. वर्सोवामध्ये पुरुषांचं झालेलं मतदान आहे 51.18%, महिलांचं मतदान 51.74%. अंधेरी पश्चिममध्ये 53.54% तर महिलांचं मतदान 53.81%. अंधेरी पूर्वमध्ये पुरुषांचं मतदान 58.4%, महिलांचं मतदान 58.55%. विलेपार्लेमध्ये पुरुषांचं मतदान 56.89% तर महिलांचं झालेलं मतदान आहे 57.6%. चांदिवलीमध्ये पुरुषांचं मतदान 51.75% तर महिलांचं मतदान 54.41%. मानखुर्द शिवाजीनगरमध्ये पुरुषांचं मतदान 50.99% तर महिलांचं मतदान 53.61% इतकं नोंदवलं गेलंय. अणुशक्तीनगरमध्ये पुरुषांचं मतदान 52.60% तर महिलांचं मतदान 55.70%. धारावीमध्ये पुरुषांचं मतदान 48.8% तर महिलांचं मतदान 51.59% इतकं झालंय. वरळीमध्ये पुरुषांचं मतदान 52.39% तर महिलांचं मतदान 54.90% इतकं झालंय.
कुलाबामध्ये पुरुषांचं मतदान 42.23% तर महिलांचं मतदान 47.38% इतकं झालंय. चेंबूरमध्ये पुरुषांचं मतदान 54.73% तर महिलांचं मतदान 55.23% इतकं झालंय. कुर्लामध्ये पुरुषांचं मतदान 52.67% तर महिलांचं मतदान 53.71% इतकं झालंय. कलिनामध्ये महिलांचं मतदान 52.43% तर पुरुषांचं मतदान 52.97%. वांद्रे पश्चिम येथे पुरुषांचं मतदान 50.54% तर महिलांचं मतदान 52.25% इतकं झालंय. शिवडीमध्ये पुरुषांचं मतदान 54.90% तर महिलांचं मतदान 56.22% इतकं झालंय. सायन कोळीवाड्यात पुरुषांचं मतदान 52.73% तर महिलांचं मतदान 54.59% इतकं झालंय. भायखळ्यात पुरुषांचं मतदान 52.80% तर महिलांचं मतदान 53.27% इतकं नोंदवलं गेलंय. या मतदारसंघांमध्ये पुरुषांपेक्षा महिलांच्या मताचा टक्का अधिक नोंदवला गेलेला दिसून येतो. यातील 12 मतदारसंघ असे आहेत की जिथं महिलांच्या मतांचं प्रमाण पुरुषांपेक्षा 1% अधिक राहिलंय. मुंबईत झालेल्या एकूण मतदानाच्या आकडेवारीचा विचार करायचा झाल्यास त्यातही महिलांचं प्रमाण किंचित जास्त नोंदवलं गेलंय. मुंबईत यावेळी एकूण 55.46% मतदान झालं. एकूण मतदारांच्या तुलनेत यावेळी 55.7% पुरुष आणि 55.92% महिला असं प्रमाण पाहायला मिळालंय. त्यामुळे मुंबईत वाढलेला महिला मतदारांचा टक्का कोणाच्या फायद्याचा ठरतो हे पाहावं लागेल. महिलांचा वाढलेला मतटक्का निकाल फिरवणार का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. मुंबईशी निगडीत बातम्या अपडेटसाठी लोकमत मुंबईचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इन्स्टा पेज फॉलो करा. धन्यवाद.